अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. जर तुम्ही या मंत्राचे पठण केले तर तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होण्यास मदत होईल. तर चला तर पाहूया असा कोणता मंत्र आहे जो पठण केल्याने तुमच्या ज्या काही विशेष इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतील. बघा, तुमच्या मनामध्ये काही इच्छा असतील, काही मनोकामना असतील, परंतु या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होत नसतील तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी विष्णू सहस्त्रनाम पठणाचा विधी सुरू करायचा आहे. स्नानानंतर नियमितपणे भगवान विष्णूची पूजा करायची आहे. त्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचे 51 पठण करायचे आहे. हा उपाय तुम्हाला 21 दिवस सतत करावा लागेल. हा उपाय केल्याने तुमची मोठ्यातील मोठी समस्या दूर होईल आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. तुमच्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतील. परंतु कोणताही खंड न पाडता पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून याचे पठण करायचे आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनातील ज्या काही इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील आणि तुमच्या सर्व समस्या सुटतील. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. जर तुमच्या मनामध्येही खूप दिवसापासून काही इच्छा असेल आणि ती पूर्ण करावी असे वाटत असेल तर तुम्ही नक्की हा उपाय करून पहा. ही सांगितलेली माहिती अतिशय सोपी आहे आणि तुम्ही ती नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.